नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुणी कोणाच्या पक्षात जात आहे तर कुणी कोणाला पाठिंबा देत आहे. दुसऱ्या पक्षातील नेते फोडून आपल्याकडे आणण्यासाठी सुद्धा धावाधाव सुरू आहे. अशातच सोलापूर लोकसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अगदी शांत राहून पण महायुतीला मोठा झटका दिला आहे. लोकसभा निवडणुकीचे वारे सध्या राज्यभर वाहत आहेत. एकोणीस एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यातील मतदान होत आहे. सोलापूर माढा हे मतदारसंघ गेल्या काही दिवसापासून तसे बरेच चर्चेत आहेत. सोलापुरातून महाविकास आघाडीने काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मैदानात उतरवलं आहे, तर भारतीय जनता पक्षानं राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. तिसऱ्या टप्प्यात सोलापूरमध्ये मतदान पार पडणार आहे. एकोणीस एप्रिल रोजी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. याच पार्श्वभूमीवर आज प्रणिती शिंदे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र त्यापूर्वी अशी काही कांडी फिरली आणि महाविकास आघाडीला मोठा दिलासा मिळून गेला. सोलापूर मतदारसंघात पूर्वीपासून काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांचे वर्चस्व होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांना पराभव पत्करावा लागला होता. तर प्रणिती शिंदे या गेल्या तीन टर्म सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. त्यामुळं काँग्रेसनं प्रणिती शिंदे यांना पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आहे. प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. आता प्रणिती शिंदे यांना भगीरथ भालके यांनीही पाठिंबा दिला आहे. भगीरथ भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना हा पाठिंबा दिला. भगीरथ भालके यांनी पाठिंबा दिल्याने प्रणिती शिंदे यांची ताकद नक्कीच वाढणार आहे. भालके गटाच्या समर्थकांचाही पाठिंबा प्रणिती शिंदे यांना मिळणार आहे. भगीरथ भालके हे राष्ट्रवादीचे दिवंगत माजी आमदार भारत नाना भालके यांचे सुपुत्र आहेत. भारत भालके यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीने भगीरथ भालके यांना पोटनिवडणुकीचे तिकीट दिले होते. मात्र त्यांचा थोडक्या मतांनी आणि अंतर्गत वादामुळे पराभव झाला होता. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात गेल्या पोटनिवडणुकीत एक लाख पाच हजार मते घेऊन अगदी थोडक्या मतांनी भगीरथ भालके पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीला राम राम करीत बी आर एसमध्ये प्रवेश केला. मात्र आता त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदेना पाठिंबा दिला आहे. पोटनिवडणुकीत भालके यांनी जरी एक लाख पाच हजार मते घेतली होती, त्यामुळं महाविकास आघाडीना आघाडीची ताकद आणखी वाढलेली आहे, ताकद अधिक मिळालेली आहे. भगीरथ भालके यांनी जर मनापासून प्रचार केला तर प्रणिती शिंदे यांना मोठा फायदाच होणार आहे. गेल्या काही दिवसापासून भगीरथ भालके यांचा गट अधांतरी दिसत होता. आम्हाला गृहीत धरू नका असा इशाराही या गटाने दिला होता. सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून विधानसभेसाठी शब्द हवा अशी भूमिकाही या गटाची होती, परंतु भालके यांचे अनेक कार्यकर्ते प्रणिती शिंदे यांच्यासोबत होते. आता भालके यांनीही पाठिंबा दिला आहे, त्यासाठी त्यांनी कोणता शब्द घेतला आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. घेतला आहे की नाही हेही माहीत नाही. तथापि भालके यांच्या पाठिंब्यामुळे मंगळवेढा, पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातून प्रणिती शिंदे यांना मोठे बळ मिळणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील ही मोठी घडामोड आहे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीसारखं एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.